हॅलो, हाय, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मी स्वाती, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आता मी स्वयंपाकाला लागले आणि स्वयंपाकात आज बनवणार आहे मोमोज. मोमोज का बनवणार आहे? कारण स्वराच्या पप्पाला सुट्टी आहे, म्हणजे सुट्टी नाही आहे, यायचं कॅन्सल झालं आहे, त्यामुळं मी काय स्वयंपाक काय बनवला नाही. तर आम्हा तिघा मायलेकरांसाठी मी आज बनवते मोमोज. म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर त्यासाठी मी इथं आधीच सामान रेडी करून ठेवले, तर ते तुम्हाला दाखवतेच आणि पूर्ण मोमोजची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर तुम्ही असंच ब्लॉगला कनेक्ट राहा. चला तर मग बघूया. सामान घेतलेलं आहे. ए, बोलू नका रे. तर सगळ्यात पहिले इथं पत्तागोबी खिसून घेतली आहे. त्यानंतर एक गाजर खिसून घेतलं आहे. त्यानंतर सिमला मिरची आणि चटणी बनवण्यासाठी मी हिरवी लाल मिरची, सॉरी, हिरवी मिरची म्हणते आहे, लाल मिरची घेतली आहे. त्याचबरोबर टमॅटो पण घेतले. तर चला, पीठ चुरायचं बाकी आहे मोमोजसाठी, तर ते चुरून घेते. त्यानंतर मग परत तुमच्यासोबत बोलते. मैदा चुरून घेते. आळ्या बिळ्या असतील म्हणून चाळून घेते. असणारच मैद्यामध्ये, खुला मैदा आहे ना, त्याच्यामुळे आहेतच बाबा. कोण आलं इकडून? याच्यात चालते परत एकदा. काय झालं?
स्वराज आलेले.
कशाला, कशाला? हं? याच्यात थोडंसं तेल टाकते मी. हे त्यापासून मोमोज बनवते. हां, चवीपुरतं मीठ टाकून घेते. सानू, सरक साईडला.
नाही.
तर जास्त लोक बघत नाहीत, म्हणजे मग त्याच्यामध्ये अजून इंटरेस्टिंग काहीतरी पाहिजे.
तेव्हाच बघतात.
हं.
पीठ घेऊन जात.
काय घेऊन जातंय ग?
पीठ.
स्टॉप करा आता. घेऊया आधी चटणीसाठी. तर टोमॅटो थोडा वेळ उकडायला टाकू. तर लाल मिरची पण आहे. लाल मिरची आणि टोमॅटो आपण गॅसवरती शिजून घेणार.
थांब, पकड. काय?
Thank you Ishwari. थोडंसं तेल.
तिकडे चाललेली.
त्यानंतर शिमला मिरची, गाजर, आणि पत्ताकोबी, जास्त याला फ्राय नाही करायचं आपल्याला, थोडंसंच करायचं आहे. <clears throat> तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी लाल मिरची टाकते, तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता. माझ्या मुलांना ते आवडत नाही मग मोमोजमध्ये, म्हणून मी नाही टाकते. चवीपुरतं मीठ, आणि मस्त मिक्स करून घ्यायचं.
असं फ्राय केल्याने मोमोजला टेस्ट खूप छान येते, म्हणून फ्राय करून घेते. काय काय लोक असंच बनवतात, त्याच्यामुळं मला ते आवडत नाही, म्हणून मी फ्राय करते. टमाटे उकळून झाले तर याचे साल काढून, टमाटे उकळून झाले तर याचे साल काढून घेते मी. थंड पाण्यामध्ये टाकलेत, भाजायला लागले तरी पण. काय झालं?
स्पीड.
इकडे मिक्सरमध्ये लाल मिरची, चवीपुरतं मीठ, टोमॅटो आणि लाल मिरचीची पेस्ट मिक्सरमधून काढून घेतली. त्यानंतर इथं फोडणी द्यायला घेतलं. तर इथं कढई तापली, त्याच्यात 2 चमचा बरोबर तेल टाकलं. तुम्ही म्हणसाल की तेल एवढं लाल कसं काय दिसतंय, ते तेल मी एकदा यूज केलेलं आहे, त्याच्यामुळं ते लाल दिसत आहे. जी मिक्सरमधून पेस्ट काढली होती ती याच्यामध्ये टाकली आहे, दुसरं काहीही टाकलं नाही आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही मसाले याच्यात तुम्ही टाकू शकता. मला काही पाहिजे नव्हतं त्याच्यामध्ये, त्यामुळे मी टाकलं नाही काही. तर इथं पाणी ठेवलं आहे मोमोज स्टीम करण्यासाठी. तर आपली चटणी आहे शिजायला, जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत हिला मी शिजू देणार आहे. तोपर्यंत इथं मोमोज लाटून घेते मी. तर इथं मोमोज लाटून घेते आता. इतक्या वेळ खूप लेकरं होती माझ्यापाशी, तर आता सगळे गेलेत, आता कोणीच नाही आहे. मी काही नवीन बनवत असले ना तर ते माझ्याजवळ येऊन बसतात आणि मला त्यांना पण जा म्हणून वाटत नाही आणि मला कोणालाही रागू वाटत नाही. आणि मी काही नवीन बनवत असेल ना तर त्यांना खूप म्हणजे वेगळंच काहीतरी वाटतं. आणि त्यांनी काही जणांनी तर मोमोज आतापर्यंत बघितलेच नाही, मग त्यांना बघायचे होते ते मोमोज. पण आता 8 वाजलेत आणि 8 वाजता आमच्या इथं मंदिरात आरती होते, त्याच्यामुळे ते सगळे आरतीला गेलेत आणि आता कोणीच नाही आहे. तर आता मी <clears throat> एकटीच मोमोज बनवते. तर चला बनवूया.
सामान कुठं ठेवलं? सध्याच्याला मी वाफेचा गॅस बंद केला. 7-8 मोमोज झाल्याच्या नंतर मी नंतर वाफून घेईल. आता बनवते. काय ना, माझं मोमोजचं पीठ जरा पातळ झालंय, त्याच्यामुळं जरा हे होईल.
आणि सोडून गेला.
हा गेला.
गाडी येतात तुम्ही पकडू ना.
हे मोमोज वाफून काय रे?
किती वाजले?
8 वाजले.
सांग गेलाय.
गेले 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 ते सगळे आरतीला.
मम्मीला एकदा फोन करून सांगा आरतीला गेले.
बर. पायाने जा सानू, पायाने आरतीला. आज अर्धे गेले तर अर्धे बाकी आहेत, वरचे गेलेत, खालचे सगळे गेले तर वरचे जायचं बाकी आहे, त्याच्यामुळं.
मम्मीला सांगतो ना.
हां हां सांगतो. तर हे ही माझ्याकडे चाळणी आहे आणि याच्यामध्येच मी नेहमी मोमोज उकडून घेते आणि याच्यातच बनवते. आता याला तेल लावून ठेवते साईडला, म्हणजे मोमोज टाकल्या टाकल्या याच्यात ठेवता येतील मला. अशा पद्धतीचा बनवला मी मोमोज. अंधार झाला त्यामुळे व्यवस्थित दिसत नाहीये, तर असं ठेवलंय उकडायला, सॉरी उकडायला. चला, आता अशाच पद्धतीनं सगळे मोमोज बनवून घेते आणि नंतर मग तुमच्याशी बोलते पण आणि सगळे झालेले ते पण दाखवते. कारण त्याच्या मम्मीला फोन लावायला सांगितलं होतं, ते लावते आधी. तरी एवढे मोमोज बनवून झालेत, अजून एवढं बाकी आहे, इथं पण बाकी आहे. तर आता एवढं झालेत तेवढे मी वाफून घेते, म्हणजे स्टीम करून घेते.
आता आपले मोमोज झालेले आहेत. तर आता आपण याच्यात, थांब जरा, व्हिडिओ बनवतीये, दे तुलाच द्यायले मी, तुझ्यासाठी ताट बनवून ठेवले आधीच.
अच्छा.
हा बच्चा मेरा.
नाही बनवून ठेवले.
हे बघ इथं, हे बघ ताट.
कुठे?
तर इथं आपले मोमोज झालेत, तर हे काढून घेते. पोरांना खूप घाई लागली आहे खायची. तर इथं आपले मोमोज, हा इथं आपले मोमोज झाले. तर आता मुलांना देते, कारण खूप भूक लागली म्हणतायत, तर त्यांना देते. आणि त्यांना मोमोज खूप आवडतात, आवडीनं खातात आणि कधी कधी खाल्लं तर काय होत नाही, त्यामुळे बनवते, देते त्यांना. दिसायला तर खूप छान दिसत आहेत. आता टेस्टला देव जाणे, खाल्ल्याशिवाय कळणार नाही मला. तसा मसाला खाऊन बघितलं मी, छान लागले. काय रे स्वरा, थांब ना, पोळतंय मला.
आपल्याला अशी पाहिजे ना.
मोमोज.
मम्मा.
यमी आहे ना?
पण देते, पण देते.
ईश्वरला पण द्यायचं हा.
का?
खायला.
होते.
ईश्वरला पण लय आवडते, तिनं बघितले नाही कधी म्हणून.
हा.
हा, तिला माहिती नाही कसे असतात.
थांब बघते. दे ना मम्मा.
अगं काढू दे ग, पोळायले मला. फुटलं माही एक, दोन फुटले. तर मस्त मोमोज बनवून झालेत. इथं लाल चटणी घेतली आहे, पोळतंय बरं. इथं लाल चटणी घेतली आहे, त्याचबरोबर मेयोनीज पण घेतले. तर असं काही आहे. तर देते यांना खायला आधी. जेवढे झाले तेवढे मुलांना खायला दिले आणि त्यानंतर इथं परत बनवायला घेतले मी. तर अशीच तुम्हाला अजून मंचुरियनची रेसिपी हवी असेल माझ्या स्टाईलमध्ये तर कमेंट करून नक्की सांगा. तर आजचा ब्लॉग मी आता इथंच एंड करते, कारण खूप उशीर झाला आहे, अजून खूप बाकी आहे बनवायचं. त्याच्यामुळं जेवढं बनवायचं होतं तेवढं बनवलं आणि त्यांना खायला दिलं. आता बाकीचं बनवून घेते. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.